नमस्कार मित्रांनो, तुमचे सर्वांचे स्वागत आपल्या आम्ही दूध उत्पादक शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी पुन्हा एक नवीन व्हिडिओ आपल्या फार्मवरती घेऊन येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, नक्कीच आपल्या पेजला तुम्ही फॉलो नसेल केले तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक करा. तर मित्रांनो, आपल्या फार्ममध्ये आता एक गाय जाणायला आहे आणि तिची मी तुम्हाला आज व्हिडिओ थोडक्यात माहिती वगैरे डिटेल वगैरे सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही गाय आता जणायला आहे आणि तिचे आठ ते दहा दिवस बाकी आहे. तर काशीला वगैरे एकदम चांगली लागलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ बनवायचं कारण असं आहे की आता सध्याची मागचे दोन चार महिने दुधासाठी खूपच चांगले गेलेले नाही आणि त्यामध्ये काय रेट वगैरे सुद्धा आपल्या शेतकरी मित्रांना योग्य भेटले नाही. त्यामुळे दूध व्यवसायाकडे थोडे शेतकरी मित्रांचे थोडं लक्ष कमी लागले होते. परंतु आता हळूहळू ते दर वगैरे आता वाढत आहे, तसेच अनुदान वगैरे सुद्धा आता भेटणार आहे असे सगळे सर्वत्र सांगण्यात येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या ज्या फार्ममध्ये आपण गाई वगैरे तयार करतो त्या आपण कशा प्रकारे त्यांची निगा करतो, त्यांना चारा वगैरे, त्यांना खुराक वगैरे कसे नियोजन वगैरे करतो, हे सगळे मी तुम्हाला आज डिटेलमध्ये सांगणार आहे. मित्रांनो, मी तुम्हाला जी पहिली गाय आज दाखवली होती सगळ्यात आधी, जी गाभण आता सध्या व्यायला वगैरे आहे, तर ती मित्रांनो एकदम लहान अशी गाय होती आणि आपल्याकडे आता तिचे समजा हे दुसरं तिसरं झोपं असेल तर ती एकदम चांगल्या प्रकारे तिची तब्येत वगैरे मित्रांनो तयार झालेली आहे. आणि त्याच्या मागचं कारण आहे मित्रांनो, गायांना जो आपल्या मिळणारा योग्य चारा वगैरे, नियमित खुराक वगैरे जो मिळत आहे आपल्याकडे, ते त्याच्या मागचे कारण आहे. आणि मित्रांनो, आपण जर गायांना योग्य टायमिंगला चारा, खुराक, पाणी जर दिले तर आपण चांगल्या प्रकारे जनावरांचे व्यवस्थापन आपण करू शकतो. आणि त्याचे ताजे उदाहरण म्हणजे आपला हा फार्म. तर मित्रांनो, सध्या फार्ममध्ये जवळजवळ चोपन्न ते पंचावन्न आता याच्या गाई आहे. आणि सध्या मित्रांनो दुधाचे कलेक्शन आहे आपल्या फार्ममधील जवळजवळ सहाशे लिटर प्लस हे दूध कलेक्शन आपले ह्या फार्ममधून होते. आणि मित्रांनो, आपल्या फार्ममध्ये ज्या सर्व गायी आहेत त्या एकदम टॉप आणि सर्व नियोजन आहे मित्रांनो आपले स्वतः घरच्या घरी आपण करतो. कुठल्याही प्रकारचे घ मजूर वगैरे किंवा त्यांच्या भरोश्यावर आपलं काम नाही आहे. त्यामुळे जे मॅनेजमेंट वगैरे जे आहे, सर्व चारा वगैरे, खुराक वगैरे नियोजन याची आपण स्वतः करत असतो. त्यामुळे आपल्याला इथे प्रत्येक गाईचा डाटा वगैरे किंवा प्रत्येक गायींची माहिती वगैरे सर्व ही आपल्याला इथले इथे भेटून जाते. आणि त्यामुळे काय होतं की गायांची आपण योग्य निगा करतो, लक्ष देतो आणि चांगले दूध व्यवस्थापन आपण इथे करत असतो. तर शेतकरी मित्रांनो, आता मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे विषय हा आहे की ज्या आपण गाभण गाई या फार्ममध्ये तयार करतो किंवा काय होतं की आपल्या फार्ममध्ये बरेच शेतकरी येत असतात की आम्हाला गाभण गाई असेल तर तपासून द्या तीन महिन्याची किंवा लहान कारवड वगैरे आम्हाला द्यात जा. तर मला तुम्हाला एकच सांगायचं आहे मित्रांनो, आपण गाभण गाई देतो सुद्धा आणि ज्या शेतकऱ्याला आपण त्या गाभण गाई ह्या आपल्या फार्ममधील देतो त्यांच्याकडूनच त्या गाई परत आपल्या जाणल्यावरती आपण परत वापस परत त्यांच्याकडून आपण घेत असतो. त्यामुळे काय होतं की आपल्या फार्ममध्ये आपण शक्यतो जास्तीत जास्त दुभत्या गाया हे ठेवत असतो, ज नवीन जनलेल्या गाया ठेवत असतो. त्यामुळे काय होतं की आपला दूध व्यवसाय हा चालू राहतो आणि आपल्या ज्या गायी आहे फार्ममधील त्या इतर शेतकऱ्यांकडे जातात आणि पुन्हा यायच्या टायमाला आपण ते त्यांच्याकडून परत खरेदी करतो आणि ते ठरवून आपण ते शेतकरी मित्रांना देत असतो. तर शेतकरी मित्रांनो, ही गाई जवळजवळ आहे पंचवीस ते तीस लिटर दूध देणारी गाई आहे आणि तुम्ही बघू शकता खूपच खतरनाक तिचं कास वगैरे लागलेली आहे. आणि जवळजवळ शेतकरी मित्रांनो, ही गाई एक लाख साठ ते सत्तर हजारपर्यंत मागितलेली सुद्धा आहे आणि तिची तुम्ही बघू शकता खूपच जबरदस्त अशी लागलेली सुद्धा आहे काशीला वगैरे, ती खूपच तुफान अशी गाई लागलेली आहे. आणि मित्रांनो, आपल्या या फार्मची खासियत अशी आहे की आपल्या फार्ममध्ये ज्या सर्व गायी आहे त्या सर्व एकदम टॉप क्वालिटीच्या आणि एकदम भारी गाय आहे आपल्या फार्ममध्ये आपण तयार करत असतो. त्यामुळे आपल्या फार्ममधील जी गाय आहे ती लहानात लहान गाय ही एक लाख दहा हजारच्या कमी एकही गाय आपल्या फार्ममध्ये नाही. सगळे एक लाख ते एक लाख दहा हजारच्या वर आणि दोन लाख या दरम्यान आपल्या फार्ममध्ये सर्व गायी आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच प्रकारे तुम्ही जर गाभण गाई तयार करायचे असतील तर योग्य खुराक नियोजन, चारा वगैरे पाणी वगैरे जर भरपूर दिले तर नक्कीच तुम्ही चांगल्या प्रकारचे दूध व्यवस्थापन हे करू शकता आणि चांगली गाई ही तयार करू शकता. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.